हे आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली. शिक्षणास रुजवणी, उद्योगास फुलवणी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली. आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
मॅडम, आपल्याला मतदारांचा कसा प्रतिसाद आहे? खरंच तुमचे लाड मतदार पुरवतील का? काय सांगाल या संदर्भात आपण?
अ, प्रतिसाद खूप चांगला आहे. ज्या ज्या घरात जातोय किंवा एखादं थोडासा गावाचा एरिया असेल किंवा अगदी सुशिक्षित वर्ग असेल, सगळीकडे आम्हाला छान welcome होतं आहे, छान प्रतिसाद मिळतो आहे. आमच्या उमेदवारांनाही छान प्रतिसाद मिळतो आहे. जरी आमचे उमेदवार सुशिक्षित असले तरी त्यांचा जनसंपर्कही खूप चांगला आहे किंवा त्यांचं वर्षानुवर्षांचं जे काही नातं आहे मतदारांशी ते खरंच खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे लोक फार खुश आहेत आणि नक्कीच आमचं स्वागतही चांगलं होतं.
मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा.